निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. पंचांनी एकत्र येऊन एकमत करून थर्ड अंपायरचा आधार घेऊन या ठिकाणी फायनलचा निकाल आणून दिलाय. काल या ठिकाणी विंगावचे सुपुत्र युवा उद्योजक जिल्हा परिषद सदस्य आदरणीय शंकरराव कलाले भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त एक दुसरा एक बैल बैलगाड्यांचा जंगी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या मैदानातला वेळेअभावी अंधार पडल्यामुळे फायनल संपन्न झाला नव्हता. तो आज या ठिकाणी फायनलचा फेरा संपन्न झाला. त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वर जी गाडी आज या ठिकाणी वेळेअभावी त्यांनी पळवली नाही. तास क्रमांक 1 वर गाडी पळणार होती वेदांत चौगुले कराड, ओम मिरासी पाचुंबरी, सचिन ड्रायव्हर आरवी पाटील प्रतिष्ठान वडगाव पुणे ही गाडी त्यांनी या ठिकाणी वेळेअभावी पळवली नाही. त्या गाडीचा आठवा क्रमांक उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी अक्षय शिवाजी मोरे गोरोली सातारा या नावावरती नशीब आजमावलं. तास क्रमांक 8 वरती बंडाना वाडे सातारा, सोमनाथ जगदाळे पेडगाव, बाळू निकम धामणगाव यांचा शंकर पाहला आणि त्यांच्या जोडीला दादा ड्रायव्हर लेंगरेकरांचा भुयाल पाहला. सुंदर गाडी आहे. सातव्या क्रमांकासाठी पात्र केली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी. कराड दक्षिण केसरी मैदानातील आजच्या 6 नंबरचे मानकरी, सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावली गाडी बाळसिद्धनाथ प्रसन्न निखिल भैया शिंदे तातवडा या गाडीचा सहावा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. निखिल भैया शिंदे तातवडा यांचा पब्लिक किंग मैब्या आणि त्यांच्यासोबत पाहिला बाळू पहलवान चंचईकरांचा रायबान सुंदर आणि जितेंद्र शेटकालन गडुकलेकरांचा रायबान पाहला. सुंदर गाड्यांनी काकाड्यावर तडवळेकरांनी गाडी आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मानकरी. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावली गाडी श्री स्वामी समर्थ विजय बापू तळेकर अर्जुन कोरडे विंग जाधववाडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. मल्हार अमोल जाधव शिरवळ विजय कबुले शिरवळ यांचा संग्राम पाहिला आणि त्यांच्या जोडीला विजय बापू तळेकर विंग, अर्जुन कोरडे विंग आणि जाधव साहेब जाधववाडी यांचा सेवा पाहिला. सुंदर अशी गाडी आणली सोनाराव रामोसवाडीकरांनी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी. आजच्या कराड दक्षिण केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी खंडोबा प्रसन्न संभाजी पाटोळे गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला कार्तिक किरण राऊत बदलापूर अमोल परार वाटेगावकरांचा सर्जा आणि त्याच्या जोडीला पाहिला संभाजी पाटोळे गुरसाळेकरांचा गजा. सुंदर अशी गजा आणि सर्जाची गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र केली भैया ड्रायव्हर बांबोडेकरांनी. आजच्या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तृतीय क्रमांक.
क्रमांकाचा मान पटकावला कराड दक्षिण केसरी झाली. या मैदानातील तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावली गाडी श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी या गाडीचा तिसरा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ प्रसन्न बापू आंबेकर वडकी, गोरक्षेट मांगणे मांगणेवाडी पुणे आणि सोन्या रबाईचीवाडी यांचा घरचा साज पाहिला. दुर्गा आणि सोन्या सुंदर गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली सोन्या रबाईचीवाडीकरांनी. ह्या आजच्या मैदानातील 3 नंबरचे वारकरी. दोन गाड्यात अटी आणि तटीची लढत झाली कराड दक्षिण केसरीसाठी. त्या लढतीमध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक 7 वरून धावली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपर, तेजस मारुती खोमणे कोराळे या गाडीचा दुसरा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली उजवीला पाहिला संदीप माळी भोपर, आयुष अमर माळी भोपर आणि तेजस मारुती खोमणे कोराळेकरांचा पिस्तूल पाहिला आणि त्यांच्यासोबत पाहिला मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. सुंदर अशी गाडी आणली लखन आणि पिस्तूलची गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली आप्पा ड्रायव्हर कारुंदेकरांनी. आणि आजच्या मैदानातील कराड दक्षिण केसरी रोख रक्कम 1 लाख रुपये आणि प्रथम क्रमांक आणि चषकचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी रियाज मोहम्मद मुजावर विंग या गाडीचा चौथा क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पाहिली रियाज मोहम्मद मुजावर विंग या नावावरती नसीब आजमावलं. उजवीला पाहिला किरण अप्पा कालगाव शाळगाव, उत्तम शेठ गवळी दहिवली बदलापूर, महेश अप्पा कालगाव शाळगाव आणि लोकनियुक्त सरपंच सोमनाथ चव्हाण कालगाव यांचा घरचा साज पाहिला भारत आणि रैना या आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले आणि 1 नंबर झाली गाडी पात्र केली रैना आणि भारतची दुराड्यावर शिवतरकरांनी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं पुनश्च एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ विंग आणि संयोजक आयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. या बक्षीस सोहळा याच ठिकाणी संपन्न होईल.